सोशल मीडियावरती प्राण्यांशी संबंधित अनेक व्हिडिओ viral झालेले तुम्ही पाहिले असतील. हे व्हिडिओ कधी थरारक असतात तर काही व्हिडिओ हे खूप मजेशीर असतात. बऱ्याचदा जंगलातील प्राण्यांच्या या व्हिडिओमध्ये कधी हिंस्र प्राणी इतर प्राण्यांची शिकार करताना आपण पाहिलं तर अनेकदा काही प्राणी एकमेकासोबत खेळताना देखील आपण viral झालेल्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. जंगलात शिकार करण्यासाठी जेवढे परिश्रम जंगली प्राण्यांना करावे लागतात तेवढेच परिश्रम त्यांना केलेली शिकार इतर प्राण्यांपासून वाचवण्यासाठी देखील करावी लागत असते. या संबंधीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. जंगलात फक्त शिकार करणं महत्त्वाचं नसतं तर ती शिकार वाचवणं देखील खूप महत्त्वाचं असतं, कारण इथे शिकार करणाऱ्यापेक्षा शिकार हिसकावून घेणाऱ्यांची संख्याच जास्त असते. असं काहीसं एका व्हिडिओमध्ये घडलेलं आहे, जो सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. आपण काहीतरी खात असताना आपल्याला हातातला किंवा ताटातला घास कोणी पळवला तर किती राग येतो ते तुम्हाला माहितीच आहे. त्याचीच प्रचिती देणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. वाघ, सिंह, बिबट्या हे प्राणी आपली शिकार पकडताना किती मेहनत करतात ते तुम्ही पाहिलंच असेल. अशा प्राण्यांच्या शिकारीचे बरेच व्हिडिओ viral देखील खूप कमी वेळेत होत असतात. मात्र व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतोय एका बिबट्याने जंगली डुकराची यशस्वी शिकार केली होती. तो डुकराला तोंडात धरून झाडावर चढण्याचा खूप प्रयत्न करत होता, जेणेकरून इतर प्राण्यांपासून आपली शिकार सुरक्षित ठेवता येईल. मात्र तेवढ्यात एंट्री झाली एका भुकेलेल्या आणि निर्भीड तरसाची. हा तरस एकटा असताना देखील त्याने थेट बिबट्याजवळ जाऊन त्याच्या जबड्यातून शिकार हिसकावून घेतलेले. हे सगळं इतकं वेगात आणि आक्रमकपणे घडलं की जंगलातल्या बेरहम शिकाऱ्याला म्हणजे बिबट्याला काहीच सुचेनासं झालं. आपली शिकार गमावल्यानंतर तो थेट झाडावर चढून स्वतःचा जीव वाचवतोय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे फक्त इथे एकच तरस होता, तरीही बिबट्या त्याच्याशी दोन हात करायला तयार झाला नाही. जंगलातील हा राजा असहाय्य पाहायला मिळाला. हा viral झालेला व्हिडिओ नेचर हंट डायरीज या पेजवरून शेअर करण्यात आलेला आहे आणि याला हजारो लोकांनी पाहिला असून अनेक लोकांनी हा शेअर देखील केलेला आहे. तर काही युजर्सनी आपल्या प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेल्या आहेत. त्यातील एका युजर्सनं म्हटलेलं आहे, मेहनत कोणीतरी करतो पण फळ मात्र कोणीतरी दुसरंच घेऊन जातं. तर एका युजर्सनं म्हटलंय, इतका लाचार बिबट्या आजपर्यंत कधी पाहिला नाही. अशा प्रकारच्या अनेक नेटकरी प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.